नको, बाहेर थंड आहे तुझं खूप.
Wow, beautiful. Whoa!
मस्त.
आणि तिचं भांडण झालंय. दोन्ही वेगवेगळ्या दिशेला आहे.
नवरा बायको आहेत म्हणजे ते.
छत्तीस आकडा आलाय.
इथे किती बघ ना. हाय हॅलो, मी Sneha Deshpande. Welcome back to my channel. तर हा जो व्लॉग तुम्ही आता बघणार आहात तो थोडासा जुना व्लॉग आहे. आम्ही अ, श्रीजाच्या समर वेकेशनमध्ये एका मिनी रोड ट्रिपवर गेलो होतो. Hello, me Sneha Deshpande, welcome back to my channel. तर आज आहे थर्सडे आणि आम्ही जाणार आहोत एका मिनी रोड ट्रिपला, कारण की उद्या आहे इथे फोर्थ ऑफ जुलै. तर सुट्टी आहे चैतन्याला पण आणि श्रीजाचे समर वेकेशन चालूच आहेत. तर आम्ही विचार केला की आपण एका शॉर्ट मिनी ट्रिपवर इथेच जाऊन येऊया ॲरिझोनामध्येच. तर चला तर मग जाऊया. श्रीजा रेडी झालेली आहे. श्रीजा, आपण कुठे जाणार आहोत ग?
Bearizona and gondola ride.
Bearizona म्हणजे इथे इथलंच एक झू आहे अजून एक, आणि तिथे पण असे खूप जास्त वाईल्ड ॲनिमल्स तुम्हाला बघायला मिळतील. आम्ही जे झूला गेलेलो तिथे पण होते वाईल्ड ॲनिमल्स, पण इथे Bearizona म्हणजे इथे बेअर्स खूप बघायला मिळतात, म्हणून ह्याचं नाव Bearizona आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ॲरिझोना गंडोला. तर Shrija, are you excited for our road trip?
Yes.
तर आपण काय म्हणतो?
चला तर मग जाऊया.
आता आम्ही कारमध्ये सगळं सामान ठेवतोय. खूप काही नाही आहे कारण उद्या संध्याकाळी रिटर्न येणार आहोत. इकडे हा कूलर कॅरी करणार आहोत आम्ही, कारण समरमुळे अ, पाणी डिक्कीमध्ये खूप जास्त गरम होतं आणि मग ह्यात जर तुम्ही थोडं बर्फ ठेवून त्यात पाणी ठेवलं की ते पिण्यासाठी बरं पडतं. तर असं सगळं सेट करून आम्ही आता निघतो.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आता आमच्या घरापासून बेरिझोनाला पोहोचण्यासाठी एवढा वेळ दाखवत आहे आणि आज बरेच लोक बाहेर पडतील ट्रॅव्हलिंगला, तर कदाचित पुढे थोडं ट्रॅफिक लागू शकतं. तर मग बघूया किती वाजतायत. हे इकडे कारच्या मागे आरव्ही ट्रक आहे. आरव्ही म्हणजे ह्या ट्रकमध्ये तुम्हाला बेड, बाथरूम, किचन, स्टोरेज असं असतं. आता ह्यात कसं असेल नक्की मला माहीत नाही, म्हणजे जर तुम्ही कुठे गेलात तर ह्यातच तुम्हाला राहता येतं. इकडे तुम्हाला हे नेटिंग दिसतंय, ते लँडस्लाइड्सपासून प्रोटेक्शनसाठी हे नेट लावलेलं आहे. आपल्या कोकणात जाताना पण तुम्हाला हे दिसलं असेल, तर मला आता त्याचीच आठवण आली म्हणून मी लगेच व्हिडिओ काढला. किती छान दिसतं बरं, एकदम मोकळं मस्त.
मी मागच्या व्हिडिओमध्ये पण एकदा शेअर केलं होतं की म्हणजे मला रोड ट्रिप करायला जास्त आवडत नाही, पण इकडे यू एसमध्ये रोडची कंडिशन खूपच चांगली असल्यामुळे मला आता ते पण आवडायला लागलं आहे. हळूहळू मस्त. काय बोलतो ग बाबा?
त्याच्यापेक्षा आपले बैल चांगले असतात इंडियामधले.
हे सेमच आहेत. बघितलंय एकदा बायसन?
त्या त्या बैला हा हा मला
ए, हे वेगळे आहेत रे काहीतरी, काय बोलतोस
बायसन बघितलंय काय?
चांगला दष्टपुष्ट बोकड वाटतोय. हा बघ.
हा नंगा आहे,
हा?
चुप, काय बोल,
नंगा आहे.
ह्याला ह्याला कुबड आलंय.
काय रे,
आणि हा बघ, ही
काय तुम्ही नावं ठेवता बैलांना.
आहे रे.
फ्लफी.
याचे हे पण केस पण बघ ना असे.
पटकन चल आता, हाय रे झोपायचा.
नाही तर हा अंगावर यायचा माझ्या. अरे
अरे काय चेहरा आहे त्याचा, बाप रे.
सॉलिड आहे ना, काय तेज आहे चेहऱ्यावर. बघ, ह्याला सदमा लागलाय वाटतं. हा बघ, आणि तिचं भांडण झालंय. दोन्ही वेगवेगळ्या दिशेला आहेत.
नवरा बायको आहेत म्हणजे ते.
छत्तीस आकडा आलाय.
Stay in vehicle. तर ते अटॅक वगैरे करतील ना म्हणून मग ते सगळं चेक करतात ना तुमच्या हे सगळं वरती आहे की नाही. हे काय लिहिलंय, वॉन्टेड डेड ऑर अलाइव्ह. असे हे गाड्या पण आहेत तिथे. अरे सगळे बाहेर आले आता. जरा पुढे राहायला मला इथून घेऊ दे. इथे किती आहेत बघ ना श्रीजा, किती आहेत बघ. मी जरा जास्तच एक्सायटेड झाले कारण लास्ट टाइम आम्ही फिनिक्स झूला गेलो तेव्हा एकच बेअर बघायला मिळाला होता आम्हाला. मला बेअर खूप आवडतात पर्सनली आणि इकडे एवढे बेअर एकत्र बघून मला खूपच मजा आली. Grill combo. पाण्याचं कॅन बरोबर बेअर आहे. असं बर्फ टाकला.
आईला मदत करते बघ.
कोण?
ती
ती मुलगी आईला मदत करते एवढी छोटीशी बघ.
चीज फ्राईज नको ना, फ्राईजच घेऊ ना साधे.
साधे फ्राईज घेऊया. ठीक आहे, चीज फ्राईज नको, साधे फ्राईज.
चीज वगैरे कसं देतील
साधे फ्राईज घेणार ना तुला?
Please.
Not cheese, साधे.
आम्ही इकडे स्नॅक ब्रेक घेतला होता, प्लस पाऊसही पडायला लागला आणि खूपच छान वाटत होतं गरम गरम फ्राईज आणि पाऊस. तर आता भजी नाही तर फ्राईजच घेतले मग आम्ही.
होय, मग बर्फाच्या गारात आहे बघ. बघितलं का? सगळं बर्फ आहे, व्हाईट व्हाईट व्हाईट. बघितलं? <laughs> बर्फ आहे पूर्ण आहे बघ, बर्फ पडतोय. वाव,
I think this.
यो First बघितला तू फर्स्ट. बघ एवढे आले. नको, बाहेर थंड आहे तिथे खूप.
हा एक्सपिरियन्स आमच्या सगळ्यांसाठीच फर्स्ट टाईम होता, म्हणून आम्ही खूपच मजा केली. नंतर तर खूपच मोठे मोठे पडायला लागले होते, असं वाटत होतं मोती पडतायत काय वरून. आणि अ, त्याच्यानंतर थंडी पण खूप अचानक वाढली, कारण की बर्फाच्या गारा पडल्यामुळे ती अचानकच सगळं वातावरण एकदम थंड होऊन गेलं. हे एक सुव्हिनियर आणि गिफ्ट शॉप. आता पाऊस थोडा थांबला आहे, सो आता निघू आम्ही. अजून पण बरेच ॲनिमल्स मी अ, म्हणजे होते, पण ते मी कव्हर नाही केलं, कारण की ते खूपच बोरिंग वाटलं असतं. तर आम्ही आता हॉटेलवर जाण्यासाठी निघालो आहोत. आता परत पावसाची सुरुवात झाली आहे. तर यू एस एमध्ये usually hotel check in थोडं लेट चालू होतं, at around three P M. इंडियामध्ये कसं आपल्याला दहा अकरा वाजताच हॉटेल रूममध्ये चेक इन करता येतं, तर तसं इथे नाही आहे. म्हणून आम्ही आधी Bearizona कव्हर केलं, सो that नंतर आम्ही हॉटेलवर जाऊ शकतो. आमचं हॉटेल अ, Flagstaffमध्ये आहे. तर Flagstaff हे एक माउंटन टाउनसारखं आहे, सगळ्यात उंच सेवन थाउजंड फीट एलिव्हेशनवर. तर इकडे समरमध्ये पण वेदर प्लिझंटली थंड असतं आणि विंटरमध्ये तर इथे चांगला स्नो पडतो. तर नेचर लवर्स आणि शांत ठिकाण शोधणाऱ्यांसाठी एकदम परफेक्ट आहे.
पण आहे बाजूलाच.
Baba.
तर आता आम्ही पोचलो आहोत फ्लॅगस्टाफला आणि विल्यम्सला आम्हाला खूप जास्त पाऊस लागला. म्हणजे जिथे आम्ही बेरिझोनाला गेलो तिथे पाऊस खूप लागला, पण आम्हाला बऱ्यापैकी सगळं कव्हर करता आलं. आणि मग त्याच्यानंतर आम बे Bearizona टू आमचं जे हॉटेल होतं ते थर्टी मिनिट्सवरच होतं. तर आता आम्ही हॉटेलवर आलो, मग आम्ही सगळं कपडे चेंज केले कारण की भिजलेले होतो. आणि आता आम्ही स्नॅक्स करण्यासाठी आलो आहोत. कुठे आलो आहोत आपण?
मॅकडी.
मॅक. तर आता स्नॅक्स करू, मग थोडंसं डाऊनटाऊन वगैरे फिरू आणि मग बघ बघू काय करायचं.
जसं मी म्हटलं की आज फोर्थ ऑफ जुलै आहे, म्हणजे यू एस एचं इंडिपेंडन्स डे आहे. तर इथे मॅकडीमध्ये त्यांचं जे स्टाफ आहे ते अ, त्यांच्या फ्लॅगच्या कलरचे बलून्स ते इथे डेकोरेट करतायत.
तुझी छान करते ना डेकोरेट शिजू.
I love this.
It's a toy. Wow. Wow, किती छान आहे ना. बघू, हातात दे माझ्या. मॅकडी,
It's McDonald's. आणि मला हे मला हे मिळालं.
मॅकडॉनल्ड्स.
All the things.
काय हे असं त्यांनी सांगितलं. हा,
Do you have to buy it or not?
आणि हे असं. No
No, not fair.
no no fair. Shija कशी म्हणते? शिजा कशी म्हणते?
Not fair.
Not fair. <laughs>
I'm not fair.
आता आमचं स्नॅक करून झालं आणि आम्ही जरा डाऊनटाऊन फिरायला जाऊ. तर हा व्लॉग मी इथेच थांबवते आणि तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवते की इथून पुढे आम्ही कुठे कुठे गेलो. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा.
हे काय ट्रीज आहेत?
Bye, take care.
हो, चला, let's go.